नमस्कार. एकदा काय झालं, एकदा एका शाळेतल्या शिक्षकांनी आपले सहकारी शिक्षक आणि शाळेतल्या स्टाफला घरी बोलावलं चहा प्यायसाठी. शाळा सुटल्यानंतर सगळ्यांना आपल्या घरी ते घेऊन आले. घेऊन आले आणि पत्नीला म्हणाले, जवळजवळ दहा बारा लोक होते जे आले ते, की आलेत आपल्याकडे पाहुणे, माझ्या शाळेतले शिक्षक आणि स्टाफ मिळून दहा बारा जण आहेत, चहा टाक. मग बायकोने हळूच त्यांना आत बोलावलं आणि म्हटलं, अहो ठीक आहे चहा टाकते, पण साखर संपली आहे, घरात साखर नाही आहे. मग ते शिक्षक मोठे हुशार होते, त्यामुळे तू बिनसाखरेचा चहा बनव, कसं सांभाळून घ्यायचं ते मी घेतो. मग आला पाच मिनिटात चहा आला, एका ट्रेमध्ये दहा बारा कप चहाचे भरलेले आले बाहेर, शिक्षकांच्या पत्नी घेऊन आल्या. आणि मग चहा द्यायच्या आधी शिक्षकांनी केलं, ह्याच्यामध्ये एक आम्ही एक गंमत केलेली आहे म्हणले, यातला एक कप हा बिन साखरेच्या चहाचा आहे, तो ज्याच्या वाट्याला येईल त्यांनी पुढल्या आठवड्यामध्ये सगळ्यांना आपल्या घरी चहासाठी बोलवायचं. घेतले सगळ्यांनी कप. आता खरं तर सगळेच कप बिन साखरेचे होते, पण कोणी म्हणायला तयार नाही, कारण पुढल्या आठवड्यात सगळ्यांना घरी न्यावं लागेल, मग चहाचा खर्च होईल, मग त्यापेक्षा निमूटपणे चहा प्यायलेला बरा, काही न बोलता. त्यामुळे कोणीच म्हणलं नाही बिन साखरेचा म्हणून. ह्याला म्हणतात नॅरेटिव्ह सेट करणं, जे आहे ते नाही असं सिद्ध करणं. आणि मग ज्याला स्वतःचा स्वार्थ असतो ते जे खोटं असतं तो देखील स्वीकार करतो आणि नॅरेटिव्ह सेट होऊन जातो. पण त्यातले एक शिक्षक थोडे हुशार होते, त्यांनी केलं, सर आमच्यापैकी कोणीच काहीच बोललं नाही. खरं म्हणजे त्यांना सुद्धा तो बिनसाखरेचा चहाच मिळाला होता, पण ते हुशार होते, त्यामुळे म्हणलं बघा कोणीच बिनसाखरेचा चहा मिळाला असं म्हणत नाही, याचा अर्थ तुमच्या वाट्याला जो कप आला तोच बिनसाखरेचा असणार, मग पुढल्या आठवड्यात पुन्हा आम्ही सगळे इथेच येतो चहा प्यायला. म्हणजे त्याचाच सगळा डाव त्याच्यावर उलटवला. नॅरेटिव्ह कसं उलटवायचं हे सुद्धा भक्तांना चांगलं माहिती आहे. धन्यवाद.